पुण्यामध्ये राष्ट्रवादीला नागरिकांनी नाकारल्याचं दिसतंय. आपण पाहतोय पुण्यामधली महत्त्वाची अपडेट. भाजप नव्वद जागांवर आघाडीवर आहे. पुण्यामध्ये केवळ वीस जागी राष्ट्रवादी पुढे असल्याचं पाहायला मिळतंय. मनसे ठाकरे सेनेला खातंही या ठिकाणी उघडता आलेलं नाहीये. तर पुण्यामध्ये राष्ट्रवादीला नागरिकांनी नाकारल्याचं स्पष्ट झालेलं आहे. पुण्यामध्ये भाजप तब्बल नव्वद जागांवर आघाडीवर आहे आणि पुण्यामध्ये केवळ वीस जागी राष्ट्रवादी पुढे असल्याचं दिसतंय. तर इकडे मनसे ठाकरे सेनेला खातं देखील उघडता आलेलं नाहीये. पुण्यामधली महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. तर इकडे मुंबईत अस्लम शेख यांचा मुलगा आघाडीवर असल्याचं दिसतंय. वॉर्ड क्रमांक चौतीस मधून हैदर अस्लम शेख हे आघाडीवर आहेत. मुंबईमध्ये अस्लम शेख यांचा मुलगा आघाडीवर असल्याची महत्त्वाची अपडेट समोर येते. वॉर्ड क्रमांक चौतीस मधून ते उमेदवार आहेत. हैदर अस्लम शेख हे आघाडीवर आहेत. मुंबईत अस्लम शेख यांचा मुलगा आघाडीवर असल्याची महत्त्वाची अपडेट समोर येते.
वॉर्ड चौतीस मधून हैदर अस्लम शेख आघाडीवर आहे. मुंबईत काँग्रेसचे नेते अस्लम शेख यांचा मुलगा आघाडीवर आहे. वॉर्ड चौतीस मधून हैदर अस्लम शेख हा आघाडीवर आहे. तर मुंबईतलं हे चित्र, दोनशे सत्तावीस पैकी भाजप सर्वाधिक त्र्याण्णव जागी आघाडी, ठाकरे सेना चौसष्ट, मनसे नऊ, शिंदे सेना चोवीस, अजित पवारांची राष्ट्रवादी दोन, काँग्रेस तेरा जागी आघाडीवर आहे.